नमस्कार शेतकरी मंडळी, मका पिकामधील अळीचे नियंत्रण खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जर अळी कंट्रोलमध्ये राहिली तरच आपल्याला मक्काचं उत्पादन चांगलं किंवा जनावरांच्या चाऱ्यासाठी मक्का चांगली बघायला मिळणार आहे. त्यामुळे एकतर अळीचा प्रादुर्भाव होण्या अगोदर आपण फवारणी करा, म्हणजे फवारणी केल्यानंतर कमीत कमी आपल्याला बारा ते पंधरा दिवस मिळेल, आपलं पीक निरोगी राहील. त्यानंतर परत पंधरा दिवसांनी एक स्प्रे आपण घेऊ शकतो. असं पंधरा पंधरा दिवसाला जर आपण स्प्रे घेतला नियमित, अळी असो किंवा नसो, तर निश्चितच अळीपासून संरक्षण आपल्या मका पिकाचं आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे आपण प्रोपेक्स सुपरचा वापर यामध्ये करणार आहोत, त्यासोबत एकोणीस एकोणावीस आणि आपण यामध्ये घेणार आहोत E D T A zinc, म्हणजे झिंकची मात्राची गरज आपल्या पिकामध्ये खूप जास्त असते मक्काच्या, त्यामुळे आपण ई डी टी ए झिंकचा वापर यामध्ये करणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो, ई डी टी ए झिंकचा वापर केल्यानंतर पीक तर हिरवगार राहीलच, पण वाढ होण्यास देखील मदत होईल. एकोणीस एकोणीसचा देखील आपण त्यामध्ये वापर करणार आहोत. आपली जर मक्का लागवड केलेली असेल तर अळी पडल्यानंतर फवारणी करण्यापेक्षा अळी पडण्या अगोदर जर फवारणी केली तर निश्चितच आपल्याला त्यापासून संरक्षण अळीपासून मिळणार आहे आणि आपली मक्का निरोगी राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण अळी पडल्यानंतर जी फवारणी करतो तेव्हा उशीर झालेला असतो माझ्या मते, कारण तेव्हा भरपूर प्रमाणात पानं खाल्ल्या जाते मक्काचे आणि पोंगा देखील खाल्ला जातो, त्यामुळे मक्काची वाढ थांबून जाते आणि त्या कारणामुळे आपल्याला नुकसान आपल्या मक्का पिकामध्ये बघायला मिळतं. त्यामुळे आपण बारा ते पंधरा दिवसाच्या अंतराने अळी नसली तरी जर फवारणी करत राहिलो तर निश्चितच तीन ते चार फवारणीत आपल्या मक्काचं पीक आपल्या हाती लागतंय आणि चांगल्या पद्धतीत आपल्याला त्याचा फायदा बघायला मिळतो. त्यामुळे आपण अळीनाशकाची फवारणी नियमित वेळेवर करा. युरियाचा वापर आपण कमीत कमी तीन ते चार वेळेस मक्का पिकामध्ये नक्की करा, म्हणजे वाढ झपाट्याने होईल आणि मक्का हे खादाड पीक म्हणून संबोधलं जातं. त्यामुळे एकदाच खत न देता विभाग विभागून जर दिलं तर निश्चितच फायदा आपल्याला बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या Shetkari Maharashtracha या चॅनलला जर आणखी आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.